नेहमीच तक्रारींच्या गोचात अडकणारे राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निषेधार्थ आज गुरुवारी नंदुरबार तालुक्यातील कलमाडी गावात दुपारी 12च्या सुमारास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात आले होते. विधिमंडळात कृषिमंत्री हे मोबाईलवर रम्मी खेळतानाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्यासोबतच शेतकऱ्यांच्या प्रश्नांविषयी त्यांनी बेताल वक्तव्य केलं. याचा रोष शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पसरला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष नंदुरबार जिल्ह्याच्या वतीनं नंदुरबार तालुक्यातील कलमाडी गावात आज दुपारी तीव्र आंदोलन छेडण्यात आले. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या बॅनरसमोर रम्मीचा खेळ करत शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निषेध आंदोलन छेडले.
आज कलमाडी गावा येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात येत आहे रम्मी खेळून, कारण की कृषी मंत्री अगोदरचं बेताल वक्तव्य केलं होतं, शेतकऱ्यांना कर्ज दिलं तेव्हा त्यांच्या मुलांचं लग्न होतं आणि आता ते भर विधानसभेत, म्हणजे विधानसभा चालू असताना रम्मी गेम खेळत होते, असे व्हिडिओ व्हायरल झाले आहे. तरी नंदुरबारचा पालकमंत्री हा जुगारी खेळत असेल तर नंदुरबारच्या पालकमंत्रीचा बी राजीनामा दिला पाहिजे आणि त्यांच्या मंत्रिमंडळातनं हकलकट पट्टी केली पाहिजे. ही नंदुरबार जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाकडनं जाहीर निषेध करण्यात येत आहे.